पोळी भात वगैरे इथं ठेवून घेतलं आणि गोड थोडासा गोड पदार्थ. आणि ही जे आपण आहे तर हळदी कुंकू आता या खारीक वाटीला वाहून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण जी पूजा आहे तर ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. परंतु आमच्या इथे काही वाहतं पाणी नाही सध्या, आमच्या गावामध्ये तरी पाऊस एवढा काही पडलेला नाही, तर त्यामुळे मी सध्या जी पूजा आहे तर ती आता सध्या ह्या घांगाळमध्ये, देवाचा जो घांगाळ आहे त्यामध्ये विसर्जित करणार आहे. आणि त्यानंतर मम्मी त्या शेतामध्ये विहीर टाकण्यासाठी ही पूजा घेऊन जातील. तर ही पूजा मी घांगाळमध्ये विसर्जित केली आणि जे आपली केळी वगैरे जे फळे वगैरे ठेवले होते तर ती सर्व गायींसाठी ठेवले होते. म्हटलं चला गोमातेच्या तोंडी द्यावीत. आणि त्यानंतर ही पूजा जी आहे तर मम्मीची पूजा आणि माझी पूजा मम्मीने विहिरीमध्ये नेऊन टाकली. तर तुम्ही बघू शकता इकडे सकाळी सकाळी बजरंगबलीचे दर्शन झालेले आहे. तर छान असे बजरंगबली आपले मकाचे जे कणीस आहे तर ते खात होते. तर आज होता गणपतीचा दिवस. तर गणपती बाप्पा आज येणार होते, त्यामुळे गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी देखील झाली होती. तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आम्ही गणपती बसवला. तर 3:30 ते 4 वाजेपर्यंतचा जो मुहूर्त होता त्या वेळामध्ये आम्ही गणपती बसवला होता. तर तुम्ही बघू शकता इकडे. तर फायनली आपल्या गणपती बाप्पाचे इकडे आगमन झाले आहे. तर मम्मी गणपती बाप्पाला ओवाळून घेत होती आणि त्यानंतर गणपती बाप्पा आल्यानंतर आम्ही लगेचच आरती वगैरे करून घेतली आणि मोदकाचा नैवेद्य देखील इकडे केलेला तयार होता. तर उजव्या हाताला गणपतीच्या नारळाचा जो कलश असतो तो मांडलेला होता.
गणपती
छत न देताना आम्ही डायरेक्टली पाठीमागून थोडंसं डेकोरेट केलं होतं आणि इकडे आरती वगैरे करण्यात आली. तर इकडे अगोदर माझ्या पप्पांनी गुलाल वगैरे वाहून घेतला आणि समोर एक खारीक वाटी सुपारी ठेवावीच लागते. तर सर्वांनाच माहीत आहे खारीक वाटी सुपारी आणि बदाम यांचा मान असतो. तर इकडे फळे ठेवायची राहिली होती, परंतु आम्हाला 3:30-4पर्यंतचा मुहूर्त आहे हे माहीत नसल्यामुळे म्हटलं चला आपण फळे वगैरे नंतर ठेवू शकतो, परंतु गणपती बाप्पाचे जे आगमन आहे तर ते अगोदर करून घेतले. तर
विघ्नाची दूरी दूरी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे धरते माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. रत्नखचितारा गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन पायी.
तर इकडे पिण्याच्या पाण्याची गाडी देखील आली होती, तर पाणी वगैरे घेतले आणि आम्हाला देखील पाणी आलेले होते. म्हणजे जे नळाचे पाणी आहे तर इकडे पाणी येत असते नळाला, तर बोर वगैरे काहींच्या घरी आहे आणि काहींकडे नाही. तर सर्वांनाच माहीत आहे की जे पाणी असतं ते आपले सार्वजनिक, तर ते पाणी आले होते. आणि सकाळ सकाळ इकडे घराच्या आवरावर देखील क्लिनिंग वगैरे देखील झाली होती, कारण आता आलेल्या आहेत महालक्ष्म्या, तर त्यामुळे इकडे कपडे वगैरे देखील झाले होते. मम्मीचे कपडे वगैरे धुत होती. तर असा होता आपला आजचा व्लॉग. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला आपल्या लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार.